तर नमस्कार मित्रांनो, तुमचाच मित्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघून जा. तर मित्रांनो, खूप दिवस झाले मी यूट्यूबला व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळं माझे काही सबस्क्राईब वाढले तर नाही पण कमी नक्की झाले. तर मित्रांनो, प्लीज माझे चॅनल मी जर व्हिडिओ टाकले नाही तर माझ्या चॅनलला अनसबस्क्राईब करू नका, कारण काही कामांमुळे व्हिडिओ टाकणं जमत नाही. तर तुम्ही प्लीज मला मागं जास्त सपोर्ट करत होता तसंच आता पण सपोर्ट करा आणि मला लवकरात लवकर माझे 1K subscribe complete करायचे. तर प्लीज मित्रांनो, मला सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा की तुम्ही पण तुमच्या 5-10 मित्रांना नक्की पाहिजे. तर असे खूप व्हिडिओ तुम्ही असे काही पण फालतू व्हिडिओ तुम्ही खूप मित्रांना शेअर करत असतात, तसे पण माझे पण व्हिडिओ शेअर करत चला आणि सपोर्ट करत चला. तर प्लीज मित्रांनो, सपोर्ट करा. आणि मी आतापासून म्हणजे जसं जमन तसं मी यूट्यूबला व्हिडिओ टाकायचं येणार आहे, मोठालेच व्हिडिओ टाकणार आहे आणि काही शॉर्ट पण व्हिडिओ टाकणार आहे. तर प्लीज मित्रांनो, आत्ता मागं जास्त सपोर्ट करत होतं, मागं माझं चॅनल खूप फास्ट चालत होतं, माझेवाले 57 सबस्क्राईब होते, तर माझे सबस्क्राईब डायरेक्ट 500पर्यंत पोहोचलं आणि अचानक 500पर्यंत माझे सबस्क्राईब आले आणि मला खूप काम असतात, त्यामुळं कामामुळं मला व्हिडिओ टाकणं पण जमत नाही. तर ते मी व्हिडिओ टाकले नाही तर कसं तरी आत्ता माझे 600 सबस्क्राईब कंप्लीट झाले. तर प्लीज असं सपोर्ट करा आणि 1K subscribe नक्की लवकर करायचे आपल्याला, तर प्लीज सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ 10 मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.